ऑस्ट्रेलियामध्ये आता सोळा वर्षाखालील मुलांचे फेसबुक आणि इंस्टाग्राम अकाउंट बंद होणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. पण हा निर्णय मेटा कंपनीने का घेतला असेल? चला जाणून घेऊया आपण. खरं तर हा निर्णय मेटा कंपनीने घेतला नसून ऑस्ट्रेलियाच्या सरकारने घेतलेला आहे. याचं मुख्य कारण म्हणजे सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे किशोरवयीन मुलांमध्ये होणारा ताण, मानसिक आरोग्य आणि झोपाच्या समस्या यावर नियंत्रण आणणे. डिजिटल जगाच्या धोक्यापासून मुलांचे संरक्षण करणे हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. या कायद्यामुळे डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून सोळा वर्षाखालील मुलांना आपले अकाउंट्स बंद करावे लागणार आहेत. जर या नियमांचं उल्लंघन झालं तर मोठ्या कंपन्यांना दंड ठोठावण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. बंद केलेले अकाउंट सोळा वर्षानंतरून ओपन करता येणार आहे, असे मेटा कंपनीने सांगितलेले आहे. ऑस्ट्रेलियाचा हा निर्णय जगातील पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. याचं अनुकरण इतर देश करतील का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.